एका शेतकऱ्याने आपल्याला एक कमेंट केलेली आहे की आमच्याकडे सोयाबीन पेरणीकरता मागील वर्षाचं घरचंच बियाणं आहे, तर ते बियाणं आम्ही यंदा पेरणीसाठी वापरू शकतो का? चला तर उत्तर पाहूया. मित्रांनो बघा, जर घरचं बियाणं असेल तर 100% वापरू शकता, परंतु तुम्हाला काही अटी शर्ती त्या ठिकाणी तपासून पाहायच्या आहेत. त्या बियाण्याची आपल्याला उगवण क्षमता बघायची आहे. ती जर उगवण क्षमता 75 ते 80% दरम्यान असेल तर 100% तुम्ही ते बियाणं पेरणीसाठी वापरलं पाहिजे. जर उगवण क्षमता खूपच कमी असेल तर ते बियाणं आपल्याला लागवडीसाठी टाळायचं आहे. त्यानंतर कीडग्रस्त, बुरशी लागलेलं, गाठी आलेलं बियाणं आपल्याला बाहेर त्या ठिकाणी काढून द्यायचं आहे आणि चांगलं निरोगी रसरशीत बियाणं त्या ठिकाणी वापरायचं आहे. असं बियाणं वापरताना 100% बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया न करता पेरणी करायची नाही. आणि ज्यावेळेस आपण असं बियाणं पेरणीपूर्वी वाळवत असतो त्यावेळेस आपल्याला थेट सूर्यप्रकाशामध्ये वाळवायचं नाही, सावलीमध्ये चांगल्या प्रकारे वाळवून नंतरच ते आपल्याला लागवडीसाठी वापरायचं आहे. एकंदरीत घरचं बियाणं वापरू शकता, परंतु ते चांगलं बियाणं असणं गरजेचं आहे.